नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अपडेट तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलीच असेल की यू एसने इंडियावर ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा टॅरिफ लावला आहे आणि मित्रांनो, प्लस इंडियावर पेनल्टीसुद्धा लागणार आहे. आणि पेनल्टी लागण्याच्या मागचे यू एसने कारण सांगितले की इंडिया रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करतो, त्याचसोबत खूप साऱ्या मिलिटरी डीलसुद्धा करतो, त्याचकरिता पेनल्टी लागणार आहे एक्स्ट्रा इंडियावर. ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट टॅरिफ आणि एक्स्ट्रा पेनल्टी इंडियावर यू एस लावणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सेक्टरच्या कंपन्या बघणार आहोत ज्या कंपन्याचा मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू you एसमधून येतो. तर सगळ्यात पहिले बघूया कोणता आहे तो सेक्टर, नंतर बघूया त्या सेक्टरच्या कंपन्या आणि त्यांचा किती पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून येतो. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण अशा कंपन्या बघूया ज्या कंपन्या ऑटो आणि ऑटो ॲन्सेलरीच्या कंपन्या आहे आणि त्यांचा मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू you एसमधून येतो. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे Sona B L W Precision Forgings Limited आणि आणि मित्रांनो, या कंपनीचा फोर्टी पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून येतो. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये दुसऱ्या कंपनीचे नाव आहे रामकृष्णा फॉर्गिन्स लिमिटेड आणि मित्रांनो, ही company twenty seven percent revenue U एसमधून जनरेट करते. तिसऱ्या कंपनीचे नाव आहे भारत फोर्ज लिमिटेड आणि मित्रांनो, ही company twenty five percent revenue U एसमधून जनरेट करते. नेक्स्ट कंपनी आहे टाटा ग्रुपची जबरदस्त कंपनी टाटा मोटर्स लिमिटेड आणि मित्रांनो, ही company twenty three percent revenue U एसमधून जनरेट करते. तसेच मित्रांनो, संवर्धना मदरसन आणि बालकृष्णा इंडस्ट्रीज या कंपन्या यू एसमधून अठरा पर्सेंट रेव्हेन्यू जनरेट करते. तसेच सनसेरा इंजिनिअरिंग नऊ पर्सेंट आणि अपोलो टायर्स तीन पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते.
चला आता मित्रांनो, आता आपण फार्मा सेक्टरच्या अशा कंपन्या बघणार आहोत ज्या यू एसमधून मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू जनरेट करतात. तर मित्रांनो, तर या लिस्टमध्ये सगळ्यात पहिले कंपनीचे नाव आहे ग्लँड फार्मा आणि अरबिंदो फार्मा. आणि मित्रांनो, या दोन कंपन्या पन्नास पन्नास पर्सेंट रेव्हेन्यू जनरेट करतात यू एसमधून. नेक्स्ट फार्मा सेक्टरची कंपनी आहे डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड. आणि मित्रांनो, ही कंपनी पंचेचाळीस पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते. चला आता बोलूया झायडस लाईफ सायन्सेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, ही company forty five percent revenue U एसमधून जनरेट करते. नेक्स्ट कंपनीचे नाव आहे लुपिन लिमिटेड. आणि मित्रांनो, ही कंपनी अडोतीस पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते. चला मित्रांनो, आता आपण अशा कंपन्या बघूया ज्या कंपन्या टेक्स्टाईल आणि गारमेंट सेक्टरच्या कंपन्या आहे आणि मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिले नाव आहे या कंपनीचे. आणि मित्रांनो, ही company eighty three percent revenue U एसमधून जनरेट करते. चला आता बोलूया वेल्सपून लिव्हिंग लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, ही कंपनी त्रेसष्ट पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते. चला आता बोलूया आलोक इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, ही कंपनी पंचेचाळीस पर्सेंट रेव्हेन्यू you एसमधून जनरेट करते. तसेच मित्रांनो, जर आपण सोलार सेक्टर बघितला तर या सेक्टरमध्ये वारी एनर्जीज लिमिटेड या कंपनीजवळ fifty seven percent U S order book आहे. म्हणजे जो हा यू एसने इंडियावर टॅरिफ इम्पोज केला आहे, याचा झटका या कंपनीला देखील बसणार आहे. तसेच मित्रांनो, जर आपण केमिकल सेक्टरच्या कंपनी बघितल्या तर त्यामध्ये आरती इंडस्ट्रीज, दीपक नायट्राईट आणि यू पी एल लिमिटेड या कंपन्यासुद्धा नऊ ते twenty five percent revenue U एसमधून जनरेट करते. म्हणजे यू एसने जो हा टॅरिफ इंडियावर इम्पोज केला आहे, यामुळे केमिकल सेक्टरच्या आरती इंडस्ट्रीज, दीपक नायट्रेट, यू पी एल limited या कंपन्या मोठ्या प्रमाणात अफेक्टेड होऊ शकते. तसेच मित्रांनो, या टॅरिफमुळे काही sea food and consumer good इंडस्ट्रीच्या कंपन्या, वॉच इंडस्ट्रीच्या कंपन्या तसेच I T सेक्टरच्या कंपन्या अफेक्टेड होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की यू एसने इंडियावर मोठा ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा टॅरिफ इम्पोज केला आहे आणि त्याचसोबत ही यू एस इंडियावर पेनल्टीसुद्धा लावणार आहे. आणि मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघितले की अशा कोणत्या कंपन्या आहे ज्या कंपन्या यू एसमधून मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू जनरेट करते, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला कळले असेल की या टॅरिफचा या कंपन्यावर मोठ्या प्र चांगल्याच मोठ्या प्रमाणावर या कंपनीच्या बिझनेसवर या टॅरिफचा इम्पॅक्ट पडू शकतो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.